आमचे साहेबाला आम्ही निवडून देणार आहोत. साहेबांना इथं सगळे कामं बिमं व्यवस्थित केलेले आहेत.
आम्हाला पुढचा आमचा कॅन्डिडेट कोण आहे हेच माहीत नाही. ज्याला आम्ही मागचे 5 वर्ष बघितलेच नाही ते आमचा कॅन्डिडेट.
कोविडमध्ये साहेबांनी किती मदत केली सगळ्याला दिसून आले. हे कुठं होते 5 वर्ष?
आणि आझाद नगर चौक जो आहे तो या परिसरामध्ये आपण कोल जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. मात्र आता जे धनंजय मुंडे समर्थक जे आहेत, ते कार्यकर्ते जे आहेत ते आपल्या भावना व्यक्त करणार असल्याचं दिसून येत आहे. काय वाटतं, धनंजय मुंडे यांचा प्रचार करतायत, कसं नियोजन करतायत?
त्यांना का
साहेब आमचे साहेबाला आम्ही निवडून देणार आहोत. साहेबांना इथं सगळे कामं बिमं व्यवस्थित केलेले आहेत, म्हणून आम्ही साहेबालाच मत करणार आहोत.
आता खरं तर प्रचार दौरा जो आहे तो नियमितपणे कार्यकर्ते नात्यानं करतायत, कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद हे वन साइड आहे. मुळात आम्हाला पुढचा आमचा कॅन्डिडेट कोण आहे हेच माहीत नाही. ज्याला आम्ही मागचे 5 वर्ष बघितलेच नाही ते आमचा कॅन्डिडेट कशाहून? आज साहेब कोविड काळात होते, कुठं होते मागच्या 5 वर्षात ते? आज 5 वर्षात ते मागचे दिसले सुद्धा नाहीत. आज आम्हाला कोणती अडचण आली तर आमचे साहेब आमच्यासाठी सक्षम आहेत. आज रोड झाले, नाल्या झाल्या, आमच्या वार्डने सगळे कामं झाले. आज हॉस्पिटलचं काम असलं, कोणतंही काम असलं, वाल्मिक अण्णा धनंजय मुंडे साहेब आमच्यासाठी हमेशा तत्पर असतात. आज ह्यांच्याकडे कुठं आहे का सांगा?
हे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्या नेत्याबद्दलच्या कामाबद्दलच्या प्रतिक्रिया या ठिकाणी देताना काय वाटतंय, धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये कोणकोणते कामं झाले?
कामं भरपूर झाले तर कामं बाहेरचे येऊन कोण काम करणार इथं आता?
जलजीवनचे काम आहे
जलजीवनचे कामं झाले भरपूर. कोविडमध्ये साहेबांनी किती मदत केली सगळ्याला दिसून आले. हे कुठं होते 5 वर्ष? 5 वर्ष नव्हते. बाहेरचे येऊन इथे कुठं नाही मिटणार आहे, काय मिटणार आहे आतापर्यंत साहेबाचे? साहेबांना दुनिया इथं आमचे कामं केलेले इथं, युवाचे कामं केलेले इथं, कोणत्या शिक्षण क्षेत्रातलं काम केलेलं आहे साहेबांना. आता बाहेरचं येऊन इथे करणार आहे का कोणी काम? आम्हाला फक्त साहेबच पाहिजेत, दुसरं कुणीच नाही.
आमचा.
बर, कसा कसा प्रचार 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 कसा करताय? प्रचार
जोरात प्रचार चालू आहे.
डोर टू डोर चालू आहे.
हा, डोर टू डोअर. तिथं बोर्डिंग लावले तिथं. हा, विचार, ह्याला विचार.
खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया. काय दादा, कसा प्रचार करताय तुम्ही धनंजय मुंडे साहेबांचा?
आमच्या साहेबाचा प्रचार करतो आम्ही, धनंजय मुंडे साहेबाचा.
कसा नियोजित दिनक्रम कसा आहे तुमचा?
चांगला एक नंबर आहे. हां, आमचे जे साहेब आहेत तर आमचे कोणचेही काम असो फोनवर काम होतेच आमचे.
खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया जे आहेत ते येताना पाहायला मिळत आहेत. खरं तर आता कोणकोणते कामं झाले, धनंजय मुंडे यांनी कोणतेच कामं केले नाहीत असं विरोधकांचा आरोप आहे. एक कार्यकर्ते नात्याने
साहेबांना सगळे काम केलेत, रोडचे, जलजीवनचे, नाल्याचे, लाईटीचे सगळे काम केलेले साहेबांना. आणि असं एक पण काम नाही की ते साहेबांना केलेलं नाही. विरोधक काय विरोधक बोलणारच, विरोधक कामच आहे ते त्यांचं बोलायचं.
पंकजा मुंडेंचा देखील पराभव लोकसभेमध्ये झालाय, का झाला असावा?
जातीवादीमुळे झाला. तर मी एक सामान्य ऑटोवाला आहे, तर साहेबाला फोन जरी पोलिसांनी ऑटो धरला.
आता लोकसभेमध्ये जातीय समीकरण बघायला मिळालं, विधानसभेमध्ये बघायला मिळेल?
नाही, तसं नाही भेटणार, नाही होणार.
नाही होणार.
कारण मी सामान्य एक ऑटोवाला आहे, जरी पोलिसांनी कुठे ऑटो धरला तरी साहेबाचा फोन बी लावला तरी असं आमचे साहेब सोडू शकतात, पण आपले देशमुख साहेब हे कधीच सोडू शकणार नाहीत, कारण हे मागे गावचे, आमचे परिचय बी नाहीत.
मतदारसंघामधले नाहीत. धन्यवाद. वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते या कार्यकर्त्यांच्या आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Suryoday media, Beed Parli.